ही बा चैत्रालीनी किती जेवायला किती मोठी भाकर घेतली बघा.
एवढी मोठे कोण खातो तरी कावरी.
हा.
कपडे सगळं कारून इकडे ठेवलं. आता मी करते बॅग पॅकिंग आणि एक अजून घरी आलं नाही तर माझ्या भाकरी झाल्या. त्याच्यानंतर पप्पा मस्तपैकी कलिंगड आणलेला आहे, तो घेता आम्ही खाऊ. इकडं आहे ना मी पाणीपुरी खाते आता. ऐ पण जेवणार नाही, पप्पा एकटेच जेवतील. आणि काल मी नीट केलता, इकडं बाई यावे लगेच आजकाल. एक इथं ठेवलं मी चाय आणि एक इथं ठेवलं दूध. दूध याच्यानंतर झालं कमी आलं आधी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी बी येताना आणलं दूध, तर तो करते गरम. चलो एक इथं ठेवलं मी चाय आणि एक इथं ठेवलं दूध. दूध याच्यानंतर झालं कमी आलं आधी माहिती असता छोटे डबशीनच ठेवला असता, पण मम्मी वतून घेतलं त्याच्यानंतर समजला तो. तर दूध उकळल्यावर ठेवतोय आणि एक इथं चाय पण होतं आमच्या. म्हणजे पकडशी नीट करू दे. आणि इकडं आहे ना मी घेतली भाकऱ्यांना खोई, कारण की संध्याकाळी भाकरी नाही भुजायच्या, तर आताच भुजून घेते, कारण की पप्पांना उपास नाही, बाकीचे सगळ्यांना उपास आहे. मी पण जेवणार नाही, पप्पा एकटेच जेवतील. आणि काल मी नीट केलता, इकडं बाई यावे लगेच आजकाल. हॅलो, माझ्या भाकरी झाल्या. त्याच्यानंतर पप्पा मस्तपैकी कलिंगड आणलेला आहे, तो घेता आम्ही खाऊ. इकडं आहे ना मी समोसा आणि भाकरी खाते आणि मम्मी बी इथं बनवली त्यांच्यासाठी उपासाची उसळ. इथं पप्पा पप्पांना समोसा.
ही बा चैत्रालीनी किती जेवायला किती मोठी भाकर घेतली बघा.
एवढी मोठे कोण खातो तरी कावरी.
हा. बघ ना.
स्वतः मी चैत्राली म्हात्रे.
चैत्राली म्हात्रेच की.
आता आहे ना मी तयारी वगैरे केली, इव्हिनिंग झाली आणि आम्ही चाललो फेस वनला, कारण की कोलगेट वगैरे सगळं आणायचं आहे. तर चलो माझं टॉप पण फिटिंगला द्यावायचं आहे, तर ते खास करायसाठी आम्ही चाललो ना. आता सध्या या अजून आंघोळ करतात, आता मी ब्लाऊज दाखवते. मी आहे ना पप्पांसाठी गरम गरम चाय बनवला, तो चाललो आता पप्पांना घेऊन. तर चलो आणि एक इथं आहे ना मी टॉप पण काढलं. हे बघा इकडे टॉप पण काढला, फिटिंगला नेवायचं. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही येऊन गाडीन पण बसलो. तर काय आला उन्हान गाडी लावलेली ना, तर अशी बेकार गाडी तापली ना, सीट बीट डेंजर. यानंतर डायरेक्ट घाम फुटलेला. तर चल
लोकांच्या बी डोक्यावर.
इकडं आहे ना मी पाणीपुरी खाते आता. ऐ हमळे को उपास है, पाणीपुरी लवर को उपास है हमळे. काय हो. आणि तिथं माझा टॉप फिटिंग होता. मी आहे ना मेडिकल मधून पण तिकडून सगळा घेतला आणि आता चाललो. अरे ये मेडिकल तर आणि टॉप पण घेतला फिटिंग करून. तर चला
तुम्ही सांगितलं काम होईल का आता?
काय. आणि मी घरी आलो एकत्र ठेवले मी वरणाला डाळ आणि सेजलला सांगितलं लसूण सोलायला, तर बनवते लसूण आणि मिरचीची पेस्ट. पेस्ट म्हणजे ठेचून घेते ह्याच्यानेच. आणि इकडे आहे ना मम्मी बनवली भेंड्याची भाजी. इथे ठेवलं मी एक इथं भात आणि घेतलाय शेव समोसा खायला, कारण की मला लागली भूक. आणि मम्मी इथं गवार साफ करत होत्या. इकडे आहे ना मी बसलो जेवायला, मम्मी इकडं, ताई तिकडं, आम्ही घेतो आता जेवून. आणि आमचं आहे ना जेवण झालं. त्याच्यानंतर इथे घेतली लावली आवडी भांडी, तर ते घेते घेते घसून त्याच्यानंतर झाडू मारून लादी पुसून ठेवायचं, कारण की उद्या आम्हाला लवकर सकाळी कितीला तीन ना तर चारला उठायचं आहे. आहे ना आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आलो आणि सकाळला घालायचे कपडे येतात आणि कपडे सगळं काढून इकडे ठेवलं. आता मी करते बॅग पॅकिंग. आणि काय अजून घरी आलं नाही, आता बघूया किती वाजता येतील ते. आणि या नाही ना मी इकडे जेवायला दिला. दिवसभराचा उपास बाहेर कोणी लावा लागलेला. बोलो जल्दी जल्दी बोलो, इधर देख के बोलो, तुम्हारे मुंह पे सब लिखा है. <laughs> ओय
जेवतो.
होता होता. आणि रात्रीचे किती वाजलं बघा, एक. अब मैं सोएगी ही नहीं, मैं जगी.
दिवसभर एक गलास पाण्यावर माणूस, त्याला खायला शिल्या भाकरी,
ए शिली भाकर नाही तो आता बुजलेल्या त्या भाकरी आता. आ आणि काय
बटाटा.
आणि ऑप्शन तुम्ही तुमच्या स्वतःच्या तोंडाने सांगू शकता का तुम्ही घरातून जाताना काय बोलून गेलता?
ना ना सांगा ना व्लॉग मध्ये. तुम्ही बोलायलात, मी बोललो तुम्ही जेवायला येणार का, तर त्याच्यावर मला मम्मीने विचारलं, तर मम्मीला मी बोललो का नाही येणार जेवायला आणि तुम्ही भेंड्याची भाजी खात नाही. त्याच्यावर आम्ही मग मम्मी वेळेवर भेंड्याची भाजी आणली, मग त्याच्यात आम्ही वरण भात आणि भेंड्याची भाजी खाल्ली. तुम्ही येणार नाही तरी लास्टला मी तुम्हाला फोन केला तेव्हा तुम्ही बोलला मी येईन. समजला? रातचे किती लावलं? दहाला. इधर देख के बोलो ना भाई, कुछ नहीं बोल सकते.
झोपायचं, सकाळचे पाचला उठायचं आहे.
पाचला उठशाल? कितीला उठशाल?
सहाला तरी.
हा, साडेपाचला गाडी येणार आहे, मग सहाला उठशाल. जेवून घ्या, जेवून घ्या. आणि जेवलं त्याच्यानंतर कलिंगड होता तो यावेळी घेतला तर खावाला एवढा. <laughs> घ्या आता कलिंगड खाऊ. आणि आताच आहे ना य पण आलं. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night. आणि माझी पॅकिंग पण झाली सगळी.